सालाबादप्रमाणे यंदाही महाशिवरात्रीनिमित्त श्री गोंदेश्वर सेवा समितीच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांसोबत श्री गोंदेश्वर महाराज मुखवट्याची सवाद्य ग्रामप्रदक्षिणासोबत भाविकांसाठी कोरोनाचे नियम पाळून दर्शनाची खास अशी सोय करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली.
महाशिवरात्रीच्या पर्वाच्या निमित्ताने सिन्नरचे ऐतिहासिक गोंदेश्वर महादेव मंदिरात सालाबादप्रमाणे आपण महाशिवरात्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सकाळी 8 वाजता श्री गोंदेश्वर महादेव मंदिराचे पुजारी श्री महेश गुरव यांच्या निवासस्थानावरून श्री गोंदेश्वर महादेव यांच्या पारंपरिक मुखवट्याचे नगर प्रदक्षिणा मिरवणूक होईल. या महाशिवरात्री महोत्सवाचा भाविकांना पुरेपूर आनंद घेण्यासाठी मंदिरावर आकर्षक रोषणाई तसेच प्रत्येक भाविकाला सुटसुटीत दर्शन व्यवस्था व्हावी यासाठी परिपूर्ण अशी दर्शन व्यवस्था, स्टॉल्स, पाणी स्टॉल, नाश्ता स्टॉल तसेच विविध कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं आहे. या मुखवट्याच्या नगर प्रदक्षिणा मिरवणुकीत पालखीचा मार्ग हा महालक्ष्मी रोड, खडकपुरा, गंगावेस, लाल चौक, शिंपीदेवी मंदिर, भिकुसा कॉर्नर, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, वावीवेस मार्गे नगरपालिका इमारत व नवीन कोर्टाच्या मार्गे तहसीलच्या रस्त्याने ही गोंदेश्वर मंदिरामध्ये पालखी पोहोचणार आहेत. पारंपरिक पद्धतीमध्ये या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच सर्व भाविकांना आमची नम्र विनंती असेल की गेल्या 2 वर्षाच्या कालावधीनंतर या उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून कोविड नियमावलींचे आपल्याला पालन करायचे आहे. तर आपण मास्क व सॅनिटायझर याचे सुद्धा वापर या उत्सवाच्या दरम्यान करायचा आहे व या अलौकिक सोहळ्याचा आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद.